नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एक महत्वाची आणि आनंदाची बातमी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या परिपत्रकानुसार बीएमसीच्या कर्मचाऱ्यांना मुंबईमध्ये फक्त 12.5 लाखामध्ये स्वतःचे घर मिळणार आहे. महानगरपालिकेच्या तृतीय व चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी मुंबईमध्ये घर उपलब्ध व्हावे आणि त्यांच्या प्रवासाचा वेळ कमी करून त्यांच्या कामाची क्षमता वाढावी, हा बीएमसीचा या योजनेमागचा उद्देश आहे. तर मुंबईमध्ये नक्की कोणत्या शहरात तुम्हाला ही घरे मिळणार आहेत, तसेच या योजनेसाठी अर्ज कधी आणि कुठे भरायचा आहे हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर परिपत्रकाची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर मुंबईमधील माहुल येथील घरे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना खरेदी तत्वावर उपलब्ध करून देण्याबाबतची ही योजना आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मुंबईमध्ये नक्की कोणत्या ठिकाणी ही घरे मिळणार आहेत. तर मित्रांनो, एव्हर स्माइल PAP संकुल, माहुल आंबापाडा एम पश्चिम विभाग व SG chemical, Videocon अतिथी आणि गाव एम पूर्व विभाग येथील बृहन्मुंबई महानगरपालिकेची घरे तुम्हाला मिळणार आहेत. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की सदर योजना ही फक्त महानगरपालिकेच्या तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध आहे. वर सांगितल्याप्रमाणे बीएमसीच्या कर्मचाऱ्यांसाठी मुंबईमध्ये घर उपलब्ध व्हावे आणि त्यांच्या प्रवासाचा वेळ कमी करून त्यांच्या कामाची क्षमता वाढावी हा योजनेमागचा उद्देश आहे. या योजनेनुसार माहुल SG chemical व व्हिडिओकॉन अतिथी येथील एक घर 12.5 लाख रुपये अधिक मुद्रांक व नोंदणी शुल्क भरून, तसेच जर तुम्हाला दोन घरे घ्यायची असतील तर 25 लाख अधिक मुद्रांक व नोंदणी शुल्क तुम्हाला भरावे लागणार आहे. कर्मचाऱ्यांना एक किंवा दोन घरे घेण्याची मुभा या योजनेनुसार दिलेली आहे. तर नक्की ही घरे तुम्हाला कशी मिळणार आहेत ते आपण बघू. तर मित्रांनो, म्हाडाची जशी ऑनलाईन लॉटरी सिस्टम असते तशीच या घरांसाठी लॉटरी सिस्टम होणार आहे. या योजनेची जाहिरात ही दिनांक 1/3/2025 रोजी येणार आहे आणि ही जाहिरात महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर दिनांक 15/3/2025 रोजी येणार आहे. त्यानंतर या लॉटरीसाठी संगणकीय व ऍपद्वारे ऑनलाईन अर्जाची सुरुवात ही दिनांक 15/3/2025 पासून सुरू होऊन त्याचा कालावधी हा 30 दिवस असणार आहे. यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करण्याची आणि डिपॉझिट भरायची वेळ ही दिनांक 15/4/2025 पर्यंत असणार आहे. यानंतर सोडतीसाठी स्वीकृत अर्जाची अंतिम यादी ही दिनांक 16/4/2025 रोजी असणार आहे आणि त्यानंतर या लॉटरीचा सोडत दिनांक हा 20/4/2025 असणार आहे.
यानंतर या सोडतीमधील यशस्वी अर्जदार व त्यांना वाटप केलेल्या घरांची यादी ही दिनांक 20/4/2025 रोजी दुपारी 3 वाजता असणार आहे. त्यानंतर दिनांक 20/4/2025 ते दिनांक 5/5/2025 पर्यंत ज्या अर्जदारांचा नंबर येथे लागलेला आहे त्यांची अनामत रक्कम भरायची आणि संगणकीय पत्र निर्गमित करण्याची कार्यवाही होईल. त्यानंतर दिनांक 5/5/2025 ते दिनांक 5/6/2025 पर्यंत घराच्या किमतीचे 25% रक्कम तुम्हाला या कालावधीत भरायची आहे आणि त्यानंतर राहिलेली 75% रक्कम ही तुम्हाला दिनांक 5/6/2025 ते दिनांक 5/8/2025 पर्यंत एकूण 60 दिवसांच्या आत भरायची आहे. यानंतर महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की दिनांक 5/7/2025 पर्यंत तुम्ही ही 75% रक्कम भरली नाही तर पुढील 3 महिन्यात ही रक्कम तुम्हाला 18% व्याजासकट भरावी लागणार आहे. आणि जर दिनांक 15/10/2025 पर्यंत तुम्हाला ही रक्कम भरता आली नाही तर तुम्ही भरलेली रक्कम जप्त करून अर्जदाराचे नाव या यादीतून कमी केले जाईल. तर मित्रांनो, या योजनेबाबतची पुढील काळात येणारी माहिती तुम्हाला आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवरून देण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.